देखिए, अब जो है सामने वो है, आप उसका कुछ कर नहीं सकते।
आता याच्यामध्ये तुमच्या मनात 100% शंका येणार की पुढच्या वेळेला जेव्हा हा कसोटी सामना भरवला जाईल तेव्हा कदाचित बेन स्टोक्स, जोफ्रा आर्चर, नंतर स्टुअर्ट, हे सगळेजणं, हे स्टुअर्ट ब्रॉड, हे सगळेजणं संघात कदाचित परतले असतील.
इंडियन टीम को कोई 2-2.5 महीने का ऑफ सीजन मिलना शुरू हो जाएगा, वो पॉसिबल ही नहीं है। तो अभी जितना भी ब्रेक हमें मिल रहा है, हम उसके हिसाब से एडजस्ट कर रहे हैं।
गुड मॉर्निंग मँचेस्टरहून म्हणताना माझ्या जीवावर थोडंसं आलेलं आहे, कारण तसं बघायला गेलं तर आज शनिवार म्हणजे मँचेस्टर कसोटी सामन्याचा आज दुसरा दिवस असता. सामना ज्या दिवशी चालू होणार होता त्या दिवशी रद्द करायला लागला. हे cricket च्या इतिहासात फार कमी घडलेलं आहे आणि त्याचं दुःख अपरंपार आहे. खेळाडू, संयोजक आणि प्रेक्षक तिघांचीही घोर निराशा झालेली आहे. ती दूर करण्याकरता मँचेस्टरमध्ये काल खरोखर गणपती उत्सवाचा पहिला दिवस होता, याचा खूप आधार झाला. कारण घरोघरामध्ये इथे जे मराठी लोक आहेत त्यांच्या घरोघरामध्ये गणपती बसले, सगळ्यांनी एकत्र मिळून आरती केली आणि त्या मंगल प्रसंगानंतर थोडीशी निराशा दूर झाली. त्याच्यानंतर थोडंसं माझं खेळाडूंशी बोलणं झालं. To be specific, captain Virat कोहलीशी बोलणं आलं. तो म्हणला, अडचण अशी झाली की जर का सतत दडपणाखाली राहायला लागलं की आपल्या संघातला कुणीतरी खेळाडू हा कोविड पॉझिटिव्ह निघत नाही ना, तर त्या दडपणाखाली सतत राहणं, खेळणं आणि हॉटेलच्या रूममध्ये स्वतःला बंद करून घेणं, ड्रेसिंग रूममध्ये स्वतःला बंद करून घेणं, या गोष्टी खेळाडूंना आता सातत्याने करायला लागल्याने असह्य झालेल्या आहेत. आणि त्यामुळेच मला वाटतं भारतीय संघातल्या काही सिनियर खेळाडूंनी मिळून हा निर्णय घेतला की आत्ता मनावर दगड ठेवूयात आणि या सामन्याला नकार देऊयात. तुम्ही लक्षात घ्या, 2-1 आघाडीनंतर लय जी म्हणतो, रिदम ज्याला म्हणतो आपण, ते 100% भारतीय संघाकडे होतं. आणि त्याच्यानंतर लोकांच्या मनात असंख्य प्रश्न आले की ही सिरीज आता 2-1 झाली का? इंग्लंडचे काही संयोजक म्हणत होते की 2-2 झाली, तर तसं अजून काही इंग्लंडनी डिक्लेअर केलं नाही. ECBनी सुरुवातीला फॉरफिट म्हणजे सोडून दिला सामना असं स्टेटमेंट जाहीर केलं होतं, नंतर त्याच्यात करेक्शन केलं आणि ECB आणि BCCI यांनी मिळून हा सामना परत कधी भरवायचा याच्याविषयी गोष्ट ही खुली ठेवलेली. आणि मला वाटतं पुढच्या वर्षी परत एकदा उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये, म्हणजे इथला इंग्लंडचा जो छान समर असतो त्याच्यामध्ये हा सामना नक्की खेळवला जाईल आणि त्याच्यानंतर याचा निकाल लागेल. आता याच्यामध्ये तुमच्या मनात 100% शंका येणार की पुढच्या वेळेला जेव्हा हा कसोटी सामना भरवला जाईल तेव्हा कदाचित बेन स्टोक्स, जोफ्रा आर्चर, नंतर स्टुअर्ट, हे सगळेजण, हे स्टुअर्ट ब्रॉड, हे सगळेजण संघात कदाचित परतले असतील, डझंट मॅटर, कारण Virat Kohli म्हणला की समोरच्या संघात कोण आहे ह्याचा सतत विचार करत बसणं हे या संघाला अजिबात पसंत नाही. आपण काय करू शकतो याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि भारतीय संघ स्वतःच्या क्षमतेला न्याय देण्यासाठी धडपडत असतो. ती गोष्ट जमली तर ते कुठल्याही संघाला हरवू शकतात असा त्यांचा ठाम विश्वास आहे. त्यामुळे जर तरच्या गोष्टी सोडून देऊया. परंतु खरा मुख्य प्रश्न येतोय आता की खेळाडूंना काय विचार करायला लागणार आणि BCCIला काय विचार करायला लागणार. तुम्हाला गंमत म्हणून सांगतो की गेल्या वर्षी जेव्हा न्यूझीलंडमध्ये आपण टेस्ट सिरीज हरलो, सपाटून मार खाल्ला आपण, त्यावेळेला मी Virat Kohli ला जरा एक कुचका प्रश्न विचारला होता. तो प्रश्न असा होता की जाऊ दे, मी सांगू कशाला, तुम्ही ही क्लिपच बघा म्हणजे तुम्हाला कळेल.
Thank you. Sorry, sorry, Sunandan sir.
Virat, scheduling के ऊपर कब बात होगी, क्योंकि लगातार इतने मैचेस आप खेल रहे हो. जैसे आपने बोला था कि एक ज़माना ऐसा आएगा कि फ्लाइट ग्राउंड पे लैंड होगी, अब वापस जाने के बाद 4 दिन के बाद आप फिर से इकट्ठे हो जाएगा, 3 मैच की वनडे सीरीज होगी, जो क्या कैसे खेलोगे आप, क्योंकि आप सलीम जावेद भी हो तो रोज शोले तो नहीं लिख सकते, तो <laughs> कैसा करोगे आप?
<laughs> मैं क्या जवाब दे सकता हूँ? जैसे मैंने बोला सर कि अभी 2-3 साल तो मुझे नहीं लगता है कि कुछ प्रॉब्लम होनी चाहिए, बट हाँ, थोड़े टाइम में लोगों को समझ आ जाएगा कि एज बढ़ती है, कम नहीं होती। तो देखिए, अब जो है सामने वो है, आप उसका कुछ कर नहीं सकते। जैसे मैंने बोला कि प्लेयर्स अगर उन्हें लगेगा कि ज़्यादा हो रहा है तो वो फॉर्मेट्स को प्रायोरिटाइज करके फिर ब्रेक्स लेना शुरू करेंगे। इसके अलावा कोई ऑप्शन नहीं है एट the moment. तो आप ये नहीं एक्सपेक्ट करते कि इंडियन टीम को कोई 2-2.5 महीने का ऑफ सीज़न मिलना शुरू हो जाएगा, वो पॉसिबल ही नहीं है।
थोड़ा तो नहीं, थोड़ा
तो अभी जितना भी ब्रेक हमें मिल रहा है हम उसके हिसाब से एडजस्ट कर रहे हैं। जब ज़्यादा हो जाएगा तो एज अ प्लेयर ही आप ब्रेक लेने के लिए जो एक कॉन्वर्सेशन कर सकते हैं, चाहे वो सिलेक्टर्स हैं या Management है, जो हम लोग रेगुलरली कर रहे हैं। तो I think present situation में यही एक ऑप्शन है लोगों को रेस्ट देने का। आप कलेक्टिवली नहीं उस चीज़ को सोच सकते क्योंकि हमारा FTP पहले से ही डिसाइडेड है अभी और सबको पता है कि कितने मैचेस होने वाले हैं आने वाले टाइम में। तो इसके बारे में सोचना और डिस्कशन करना, I don't think कि उससे कुछ निकलने वाला है सॉल्यूशन। जो है हमें उसके हिसाब से एडजस्ट करना और फिगर आउट करना है कि कब हम ब्रेक ले सकते हैं, कब प्लेयर्स को रेस्ट दे सकते हैं, वो सब चीज़ें हमें बिल्कुल बहुत मतलब बिल्कुल ज़रूरी है।
ज़रूरी है, ब्रेक तो ज़रूरी है।
अब आप देखिए, अगर कोई बॉलर मिड मैच ब्रेक डाउन करने लगे तो फिर आप कहाँ छूट जाते हैं एज ए टीम, वो आप सोच सकते हैं। तो लास्ट डे में हुआ कि और एक्सटर्नल ब्लो हुआ, लेकिन जैसे मैंने बोला कि जब वर्कलोड बढ़ता है तो इंजरी कभी भी हो सकती है किसी को भी। तो आप एक सिचुएशन वो नहीं चाहते जहाँ पे आपके मेन प्लेयर्स किसी ज़रूरी टाइम पे ब्रेक डाउन हो रहे हैं। तो वो हमें अभी हमारी रिस्पॉन्सिबिलिटी है वो फिगर आउट करना कि वर्कलोड के हिसाब से किसको कब रेस्ट देना है। होपफुली फ्यूचर में ये एक कलेक्टिव विजन बन जाए तो ज़्यादा अच्छा हो। Thank you.
मला कळेल.
ह्याचा मतलब असा होता की तुम्ही सातत्याने cricket खेळणं म्हणजे तुम्ही किती खेळणार. समजा एखादा माणूस श्रीमंत आहे म्हणून त्यांनी आपल्या ड्रॉइंग रूममध्ये, आपल्या दिवाणखान्यामध्ये 5 सोफा सेट लावले तर त्याला हलायला तरी जागा राहील का? मला BCCIच्या पदाधिकाऱ्यांना एवढा छोटासा प्रश्न नम्रतेने विचारावासा वाटतो की अहो, तुम्ही योजना आखताना किंवा वेळापत्रक आखताना नक्की काय विचार करता? त्याचं कारण आत्ताची गोष्ट, ह्या वर्षीची आपण 21चं उदाहरण घेऊयात. ऑस्ट्रेलियामधली टेस्ट सिरीज संपली कधी याची तुम्ही तारीख बघा. ती तारीख म्हणजे ती सिरीज अशी होती की खेळाडूंना मानसिक शारीरिकदृष्ट्या थकवणारी होती आणि ती सिरीज संपल्यानंतर खेळाडू आपापल्या घरी परतले. 7 का 5, 7 दिवससुद्धा नाही, 4-5 दिवस घरात होते आणि परत चेन्नईला जाऊन क्वारंटीन झाले. त्याचं कारण असं होतं की इंग्लंडचा संघ टेस्ट सिरीज खेळण्याकरता भारतात येऊन थांबलेला होता. इंग्लंडची 5 टेस्टची सिरीज झाली आणि त्याच्यानंतर लगेच IPLची तयारीला सुरुवात झाली. एक लक्षात घ्या, भारतीय संघाकरता कुठलेही खेळाडू खेळत असले तरी IPL हा फ्रँचायझी ओनरचा खेळ आहे. जगभरामध्ये NBA असू देत किंवा इंग्लिश प्रीमियरशिप असू देत, ला लिगा असू देत, ह्याच्यामध्ये मालक जे असतात त्यांनी लाखो करोडो रुपये हा संघ बांधणीकरता केलेले असतात आणि या सगळ्या टुर्नामेंट या प्रीमियर आहेत. आणि ह्या टुर्नामेंटमध्ये तुम्हाला खेळायचं असलं तर त्याची वेगळी तयारी करणं, कारण ह्याच्यातले खेळाडू हे देशोदेशीचे असतात, त्यांना एकत्र आणणं, त्यांना एकमेकांच्यात मिसळवणं आणि नंतर चांगल्या परफॉर्मन्सचा प्रयत्न करणं, या सगळ्या गोष्टी खूप कठीण असतात. त्यामुळे फ्रँचायझी ओनर लगेच त्याच्या पाठीमागं लागतात. IPLचं झालं. IPL दुर्दैवाने मध्ये कोविडचा हे आला, बाधा आली आणि त्यामुळे IPL त्यावेळेला रद्द करायला लागली. खेळाडूंच्या दृष्टीने एवढी चांगली गोष्ट होती की त्यांना थोडीशी विश्रांती मिळाली. त्याच्यानंतर वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची तयारी चालू झाली. भारतीय संघातले खेळाडू जूनच्या अगोदरच्या आठवड्यामध्ये क्वारंटीन झाले मुंबईच्या हॉटेलामध्ये आणि जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये ते इंग्लंडला येऊन बसलेले होते. त्याच्यानंतर इंग्लंडमध्ये ते 100पेक्षा जास्त दिवस राहिलेले आहेत आणि इथला शेवटचा सामना जो झाला नाही, परंतु तो झाला असता तर 14 तारखेला तो सामना संपला असता आणि त्याच्यानंतर 19 तारखेला, म्हणजे 15 तारखेला प्रवास करणार होते खेळाडू आणि 19 तारखेला IPLचा पहिला सामना होता उरलेल्या IPLचा. म्हणजे तुम्ही सातत्याने किती cricket खेळणार आणि हे संपत नाही. त्याचं कारण नंतर T20 world cup हा सुद्धा UAEमध्ये होणार आहे. काल मी तुम्हाला सांगितलं, इथं इंग्लंडमध्ये 20 डिग्री हवा, UAEमध्ये कमीत कमी 40 डिग्री हवा. खेळाडूंच्या शरीराला ह्या सगळ्या गोष्टी कशा मानवणार आहेत?
याला एक मराठीमध्ये म्हण आहे की दुभत्या म्हशीच्या लाथा गोड. इतर वेळेला खेळाडूंनी मान्य केलं असतं का? अजिबातच नाही. तुमच्या मनात जी शंका आहे ती अत्यंत योग्य आहे की IPLला खेळाडू प्राधान्य देतात का? तर भारताकरता खेळायचं प्राधान्यच नंबर 1 आहे. माझ्यावरती विश्वास ठेवा, तुमच्यातल्या काही जणांना ही गोष्ट पटणार नाही, परंतु भारताकरता खेळण्याचंच प्राधान्य हे खेळाडूंना सर्वात जास्त आहे. परंतु नंतर IPLचं असलं तर त्याच्यात चूक काय? त्याचं कारण त्याच्यात त्यांची रोजीरोटी आहे. परत तुम्ही म्हणाल रोजीरोटी करोडो रुपये त्यांना मिळतात, हा ज्याच्या त्याच्या नशिबाचा भाग आहे. कारण आता भारतीय इकॉनॉमी ही गेल्या 20-30 वर्षामध्ये इतकी बदललेली आहे की खेळाडूंना पूर्वीच्या तुलनेमध्ये जर का जास्त पैसे मिळत असले तर त्याच्यामध्ये कोणाचा दोष हा कसा मानता येईल? आणि मी एवढंच म्हणेन की आपण शाळेमध्ये कसे गेलो हा फक्त विचार करा. आपण शाळेमध्ये जे सिनियर लोक जे वयाची 50 पार करून गेलेले आहेत त्यांनी विचार करावा की आपण शाळेत चालत गेलो, सायकलनी गेलो किंवा बसनी गेलो. आता आपली मुलं जातात का अशी? खरंच विचार करून बघा. या मुलांकरता आपण सर्व सुखसोयी देतो, मग तो मुलांचा दोष आहे का? मला नाही तो दोष वाटत. मी एवढंच म्हणेन की खेळाडूंनाही हा विचार करायला लागेल की आपण एका वर्षामध्ये किती सामने खेळणार, आणि हे सामने जर का तुम्ही थांबवले नाहीत, हे खेळणं थांबवलं नाहीत, तर त्याचा मनावर, शरीरावर दुष्परिणाम होणार आहे. BCCIला जसा हा विचार करायला पाहिजे तसं खेळाडूंनासुद्धा मोह टाळून खेळायचा एक मोह आहे, पैशाचा सुद्धा एक मोह आहे, मी नाकारणार अजिबात नाही, परंतु तुम्ही जर का ह्याचा अतिरेक केला तर कधी ना कधीतरी तुमच्या शरीरावर, तुमच्या मनस्वास्थ्यावरती याचा दुष्परिणाम होणार आहे. कारण एकीकडे खेळाचं प्रेशर आहे, दुसरीकडे हे बायोसिक्युरिटी बबलमधलं राहणं आहे. जर तुम्ही 7-7, 8-8 महिने या बायोसिक्युरिटी बबलमध्ये राहून जर का cricket खेळणार असलात आणि ते सुद्धा अंडर प्रेशर खेळणार असलात, अपेक्षांचं ओझं घेऊन खेळणार असलात, तर त्याचा दुष्परिणाम तुमच्यावरती होणार आहे. त्यामुळे काल ही चर्चा भारतीय संघातल्या खेळाडूंबरोबरही मी केली. सगळ्यांना पटतंय, म्हणजे कळतंय, पण वळत नाही आहे. त्याचं कारण खेळ खेळणं हेच त्यांचं आयुष्य झालं आहे, परंतु त्याच्याबरोबर बायोसिक्युरिटी बबलमध्ये राहणं हे जर का तुमचं आयुष्य व्हायला लागलं तर त्याचे दुष्परिणाम हे तुम्हाला सहन करायला लागतील. आणि जर का याच्यामध्ये कुठला खेळाडू मोडला, मोडला म्हणजे मी दुखापतीने मोडला नाही म्हणत आहे, परंतु थकावटीने मोडला, तर त्याची रिकव्हरी ही खूप वेळ लागणारी असते. मी एवढंच म्हणेन. आता तुम्हाला अजून एक शेवटची गोष्ट सांगतो. बायोसिक्युरिटी बबलचा विचार करून भारतीय संघातल्या काही खेळाडूंकरता त्यांच्या त्यांच्या फ्रँचायझीनी म्हणजे IPL team ओनर्सनी खास विमानाची सोय केली आहे. मोहम्मद सिराज आणि Virat Kohli हे मला वाटतं आत्ता आता काहीतरी 8-8:30 इथल्या लोकल टायमिंगप्रमाणे झालेले आहेत. हे शूटिंग मी करत असताना 11:30 वाजता ते खास विमानाने दोघंजणं UAEला जाणार आहेत. मुंबई इंडियन्सच्या मालकांनीसुद्धा तशीच व्यवस्था मला वाटतं रोहित शर्मा आणि मुंबई इंडियन्सच्या खेळाडूंसाठी केलेली आहे. त्यामुळे आता या खेळाडूंची विशेष काळजी घेतली जाते, कारण कोणालाच आता कोविडच्या बाधेच्या जो त्रास आहे तो सहन करायचा नाही आहे. IPL सगळ्यांना खेळायची मनोमन इच्छा आहे. इंग्लंड संघातलेही काही खेळाडू जे IPLमध्ये खेळतात त्यांच्याकरतासुद्धा विशेष विमानाची सोय केली जाते. त्यामुळे हे खेळाडू आता इथल्या थंडगार छान हवेतनं फसकन एकदम ओव्हनच्या हवेमध्ये म्हणजे UAEमध्ये येऊन थांबतील. वाईटात गोष्ट चांगली एवढीच मी म्हणेन की निदान आता त्यांना 4-5 दिवस कमीत कमी तिथल्या स्थानिक हवामानाशी जुळवून घ्यायची संधी मिळेल आणि त्याच्यानंतर IPLची सुरुवात होईल. IPL अर्धी झाली आहे परंतु अर्धी रिकामी आहे आणि यावेळेला कुठला संघ अजून पुढे नाही आहे, कुठला संघ अजून मागे पडलेला नाही. मी म्हणेन 4 संघ जरा पुढे आहेत, 4 संघ खूप मागे पडले आहेत, त्यांना कॅचअप करणं खूप अवघड आहे. पण एकदम कुठलाही संघ सुसाट पुढे गेलेला नाही आहे. चेन्नई आणि मुंबईबरोबर बँगलोरचा संघसुद्धा यावेळेला जोर लावून आहे. त्यामुळे या सगळ्याकडे आपण लक्ष ठेवूयात. फक्त या अति cricket चा सुद्धा दुष्परिणामाचा थोडासा विचार जसा आपण करतोय तसा खेळाडू आणि BCCIनी करायला पाहिजे. Sunandan Lele, Manchester.